नमस्कार मंडळी, धनंजय मुंडे यांनी एक असं वक्तव्य केलंय की ज्यामुळे दिसून येतंय, असं कळून येतंय की त्यांना आता पक्षामध्ये जबाबदारी दिली जात नाहीये का, त्यांना काम करू दिलं जात नाहीये का? ते वक्तव्य काय आहे हे आपण जाणून घेऊया. जसं की आपल्याला माहिती आहे, मागच्याच आठवड्यात हैदराबाद गॅझेटवरून बंजारा समाजाला ST कोट्यातून आरक्षण द्यावं अशी प्रमुख मागणी घेऊन मागच्या हप्त्यात एक बंजारा समाजाचा मोर्चा निघाला होता. याच दरम्यान आंदोलनाच्या व्यासपीठावरून मुंडे यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलं. मुंडे म्हणाले, वंजारी आणि बंजारा हे वेगळे आहेत का? मग याच वक्तव्यावरून नवा वाद निर्माण झाला आणि मुंडेंच्या विरोधातच मग आंदोलन होऊ लागलं. दोन्ही जे आहेत जात जे आहेत ते तुम्ही एक कसे म्हणू शकता, अशावरून तिथे मुंडेंच्याच विरोधात मग त्यांच्या या वक्तव्याविरोधात आंदोलन सुरू झालं. मग वाद वाढू नये म्हणून मुंडे यांनी त्यांच्या वक्तव्यावरती स्पष्टीकरण देत म्हटलं की बंजारा आणि वंजारी हे जात म्हणून वेगळे आहेत, बाकी सगळ्या गोष्टीमध्ये ते वेगळे आहेत. आता दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या काळापासून या बंजारा समाजाने गोपीनाथ मुंडे यांच्यावर प्रचंड प्रेम केलं आहे. त्या परिस्थितीत मी ते बोललेलो आहे. ते बोलण्याचा कोणी काय अर्थ घ्यावा आणि अर्थ घेणारे आणि घोषणा देणारे कोण होते हे सोशल मीडियावर बऱ्यापैकी बाहेर आलेलं आहे. अशी प्रतिक्रिया देत धनंजय मुंडे यांनी ते वक्तव्य जे आहे त्यावरती त्यांची सारवासारव केली. आता हा सगळा मागच्या आठवड्यात झालेला वाद मी तुम्हाला सांगितला, पण जे सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं त्या विषयावरती आपण पुन्हा येऊया. धनंजय मुंडे यांनी पुन्हा एक असं वक्तव्य केलंय की पक्षांतर्गत काही त्यांना घेऊन ठीक सुरू नाहीये अशी चिन्ह दिसत आहेत मुंडे यांना घेऊन. त्यांच्या त्या वक्तव्यामुळे राष्ट्रवादी अजितदादा गटात मुंडेंना टाळलं जात आहे का, त्यांना पक्षांच्या जबाबदाऱ्यांपासून लांब ठेवलं जात आहे का धनंजय मुंडे यांना, हा प्रश्न आता निर्माण झालाय. याशिवाय अजितदादा या विषयावरून शांत आहेत, मात्र तटकरे यांनी मुंडेंना घेऊन एक महत्त्वाचं वक्तव्य केलेलं आहे. ते वक्तव्य काय आहे हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात नैतिकतेच्या आधारावर धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला होता. आता हे प्रकरण आपल्या सर्वांना चांगलं माहिती आहे. देशमुख यांच्या हत्येनंतर राज्यभरात संतापाची लाट होती आणि या प्रकरणात मुख्य आरोपी म्हणून वाल्मिक कराडचं नाव समोर आलं. वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांच्या जवळचा मानला जात असल्याने मग विरोधकांचा एक दबाव आला की धनंजय मुंडे यांचा राजीनामा आला पाहिजे. याच कारणामुळे मग धनंजय मुंडे यांनी तो राजीनामा दिला, त्यांना तो द्यावा लागला. मात्र मुंडे म्हणाले, मी प्रकृतीच्या कारणांमुळे मंत्रिपदाचा राजीनामा देतोय. पुढे मुंडे यांच्या पत्नी करुणा मुंडे यांनी देखील त्यांच्यावरती एक वेगवेगळे आरोप केले. कौटुंबिक वादामुळे ते आरोप त्यांचे देखील सुरूच होते, त्यामुळे धनंजय मुंडे हे वेगळे अजून एक चर्चेत असायचे. मात्र आता त्यांचं वादग्रस्त राजकारण पाहता त्यांचं मंत्रिपद गेलंय आणि त्यांच्या पत्नींकडून देखील म्हणजेच मुंडे, करुणा मुंडे यांच्याकडून देखील त्यांची धनंजय मुंडे यांची आमदारकी पण जाईल असे वक्तव्य सध्या होत आहे.
आता धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिल्यानंतर पुन्हा एकदा त्यांना मंत्रीपद हवंय आणि तसे ते वक्तव्य देखील आता करू लागलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते आणि खासदार सुनील तटकरे यांचा रायगडमध्ये जाहीर सत्कार सोहळा पार पडत होता. या सोहळ्यादरम्यान राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली आणि राजकीय प्रवासात वडील नसताना सुनील तटकरे यांनी मला मोठा आधार दिला असं वक्तव्य केलं. पुढे मुंडे म्हणाले, राजकारणात माझे वडील नाही आहेत, पण त्यांच्या जागेवर मला सुनील तटकरे यांचा आधार मिळाला. त्यांनी अनेक वर्षांपासून देशातील आणि राज्यातील अनेक दिग्गज नेत्यांसमोर घनिष्ठ संबंध जपले आहेत. महाराष्ट्राच्या मातीत नेमकं काय चाललं आहे याची त्यांना अचूक जाण आहे, त्यामुळेच त्यांना हा पुरस्कार मिळतोय, त्यामुळेच सुनील तटकरे यांना हा पुरस्कार मिळतोय असं धनंजय मुंडे यांनी वक्तव्य केलं. पुढे ते असे देखील म्हणाले, सुनील तटकरे यांना विकास पुरुष वगैरे त्यांनी म्हटलं आणि भाषणाच्या अखेरीस एक मोठं वक्तव्य केलं. सुनील तटकरे यांच्याकडे एक भावनिक विनंती करत मुंडे म्हणाले, मी आज जे काही आहे ते सुनील तटकरे यांच्यामुळेच आहे. माझ्या हाताला आता काहीतरी काम द्या, कायम आम्हाला मार्गदर्शन करत राहा, आम्ही चुकलो तर का न धरा, पण आता आम्हाला रिकामं ठेवू नका, आम्हाला जबाबदारी द्या, असं धनंजय मुंडे यांनी वक्तव्य केलं. आता त्यांच्या या विधानामुळे रायगडच्या राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना उधाण आलं. धनंजय मुंडे यांच्या या जाहीरपणे केलेल्या मागणीतून त्यांना मंत्रिमंडळात नवीन आणि मोठी जबाबदारी हवी आहे का असा प्रश्न निर्माण झाला. याशिवाय मुंडेंना पक्षात टाळलं जात आहे, त्यांच्यावर जबाबदारी द्यायला पक्ष अजूनही मागे पुढे एक पक्ष म्हणून एक अजित पवार देखील विचार करतायत का अशी शंका देखील आता उपस्थित केली जात आहे. आता या प्रकरणात राजकीय विश्लेषक म्हणतायत, मुंडे ज्याप्रमाणे त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात कौटुंबिक वादामुळे अडचणीत आलेत, त्याचा परिणाम थेट अजितदादांच्या पक्षाच्या राजकारणावर आणि पक्षाच्या इमेजवर होतो. करुणा मुंडे ज्या धनंजय मुंडे यांच्या पत्नी आहेत, ते तर मुंडेंच्या आमदारकीवरून नेहमीच टीका करतायत. मुंडे आमदारकी गमावतील असे दावे देखील करुणा मुंडे करतायत. याशिवाय मुंडे यांच्या वादग्रस्त पार्श्वभूमीवर सध्या अजितदादा चांगलेच नाराज असल्याचं म्हटलं जात आहे. आपल्याला माहिती आहे दादांचा स्वभाव पण तसा आहे, जे त्यांना पटतं त्यावर ते पटतं असं म्हणतात आणि जे पटत नाही त्याला सडेतोड उत्तर देतात. त्यामुळे त्यांच्याकडे ही मागणी सध्या मुंडेंना करता येत नाही, अजितदादांकडे ही जी मागणी आहे ती करता येत नाहीये. पण सुनील तटकरे देखील अजितदादांच्या पक्षातील महत्त्वाचे नेते आहेत. तटकरे यांचा निर्णय अजितदादांना टाळता येत नाही अशी राजकीय वर्तुळात देखील चर्चा आहे. तशी अगोदर एक घटना देखील घडलेली आहे. मध्ये देखील छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय घाडगे यांना सूरज चव्हाण यांनी मारहाण केल्याची घटना एक घडली होती. त्यानंतर सूरज चव्हाण यांचा अजितदादांनी राजीनामा घेतला होता, पक्षातून हकालपट्टी करण्यात आली होती. मात्र सुनील तटकरे यांनी मारकुट्या सूरज चव्हाणला पुन्हा एकदा नियुक्त केलं त्यांच्या पक्षामध्ये. त्यांची नियुक्ती ही तटकरे यांच्या उपस्थितीत झाली आणि जे अगोदरचं पद होतं, सूरज चव्हाणचं जे अगोदरचं पद होतं त्याच्याहून मोठं पद जे आहे ते त्यांना दिलं गेलं. त्यावेळी सुनील तटकरे म्हणाले, घटना कशामुळे घडली त्याबद्दलच्या प्रतिक्रिया मी आधी दिल्या आहेत, त्या घटनेचा आम्ही निषेधही केला आहे, त्यांना घडलेल्या घटनेबद्दल शिक्षा दिली आहे, सूरज चव्हाण आमच्यासोबत काम करत आहे पण त्यांच्यावर आता योग्य ती जबाबदारी दिली आहे. प्रत्येकाला टीका टिप्पणी करण्याचा अधिकार आहे, पक्षाने योग्य तो निर्णय घेतला आहे, प्रत्येक संघटनेला मत मांडण्याचा अधिकार आहे, मी कधीही राजकीयदृष्ट्या टीका टिप्पणी करत नाही, असं सगळं म्हणत त्यांनी सूरज चव्हाण यांची नियुक्ती त्यावेळेला केलेली. आता धनंजय मुंडे यांचा देखील राजकीय पुनर्वसन करण्यासाठी तटकरेच मदत करू शकतील, त्यांचं पक्षात तसं वजन आहे, अजितदादा पण त्यांना नाकारू शकणार नाही हे मुंडेंना बहुतेक आता कळून चुकलंय. त्यांनी हा असा मौक्यावर चौका जो आहे तो म्हणूनच असा एक लावला असू शकतो. त्यांनी हे सोहळ्यानिमित्त असं वक्तव्य केलंय, तटकरेंच्या एक त्यांना सन्मान केलं जात आहे त्या स्टेजवरती जाऊन त्यांनी हे वक्तव्य केलं असल्याचं राजकीय विश्लेषक सध्या म्हणतायत. त्यामुळे हा त्यांनी मौक्यावर चौका लावलाय असं देखील म्हणतायत. याशिवाय तटकरे अमित शहा यांच्या किती जवळ आहेत हे आपल्याला माहितीच आहे. त्यामुळे त्यांच्या मदतीने मुंडे यांनी पुन्हा एकदा जबाबदारी मागायला तटकरे यांचा सत्कार सोहळ्याचा निमित्त साधलाय का असा प्रश्न माध्यमांमधून देखील मग निर्माण होतोय. तुम्हाला काय वाटतं, राष्ट्रवादी अजितदादा गटात मुंडेंना टाळलं जात आहे का आणि आता मुंडे यांना आता पुन्हा जबाबदाऱ्या दिल्या पाहिजेत का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाईम महाराष्ट्राला. धन्यवाद.